ठाणे शहरात महिला प्रवाशांसाठी महिला विशेष बस सेवा सुरू असली तरी प्रत्यक्षात महिलांना बस पकडण्यासाठी अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. शहरातील प्रचंड वाहतूक कोंडी, अपुरी बस संख्या आणि वेळेवर न धावणाऱ्या बसेस यामुळे महिला प्रवाशांना दररोज त्रास सहन करावा लागतोय. सकाळच्या आणि सायंकाळच्या गर्दीच्या वेळेत महिला विशेष बस फारशा वेळेवर पोहोचत नाहीत. त्यामुळे अनेक महिला धावत पळत बस पकडताना दिसतात. काही वेळेला जागा मिळवण्यासाठी चढाओढ तर काही वेळेला थांब्यावरच बस न थांबण्याच्या घटना घडत आहेत. नागरिक आणि महिला प्रवाशांचा स्पष्ट सूर आहे, महिला विशेष बसेसची संख्या वाढवण्यात यावी, वेळेचं काटेकोर पालन व्हावं आणि वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या विलंबावर उपाययोजना कराव्यात. या संदर्भात अनेकांनी ठाणे परिवहन प्राधिकरणाकडे निवेदनही दिलं असून अद्याप ठोस उपाय झालेले नाहीत. फक्त महिला बस आहेत म्हणून समाधान नाही, ती वेळेवर आणि पुरेशा प्रमाणात धावली पाहिजे अशी मागणी ठाण्यातील महिला प्रवासी करतायत.
त्रास तर भरपूर होतो, कारण अर्धा पाऊण तास तर असंच जातं. त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंगमध्ये अर्धा तास, म्हणजे एक दीड तास असंच जातं.
कुठून येता तुम्ही ठाण्यामध्ये?
दिव्यावरून.
आणि दिव्यावरनं ठाण्यात पोहोचायला किती वेळ लागतो?
दिव्यावरून ठाण्यात पोचायला 20 मिनिटं.
आणि ठाण्यातनं तुमच्या ठिकाणी कामावर जाण्यासाठी किती वेळ लागतो?
पाऊण तास जातात.
पाऊण तास जातो. बसेस वाढवल्या पाहिजे, बसेस कमी आहेत.
बसेस वाढवल्या पाहिजे, कारण ट्रॅफिक पण खूप असतं, त्याच्यामुळे बसेसचा प्रॉब्लेम होतो.
जातो.
भरपूर त्रास आहे बाबा, वैताग येतो ट्रॉफिकला, भरपूर त्रास.
काय वाटतं, प्रवाशांना किती त्रास होतो, तुम्हाला किती त्रास होतो?
आम्हालाही त्रास आहे, प्रवाशांनाही त्रास आहे, काय करणार.
कुठल्या रूटला चालते आपली गाडी?
12 नंबर.
आणि किती कुठे कुठे ट्रॅफिक लागते?
मेन माजिवडा, कापरवाडी आणि वडवलीला.
वडवलीला.
हो.
दररोजची परिस्थिती असते?
रोजची रोजची परिस्थिती आहे.
असं जर गेलं तर किती वेळ लागतो जायला, जर रोड खुला असेल तर?
रोड खुल्ला राहिला तर जादा जादा 40 ते 45 मिनिटात गाडी जाते.
आणि ट्रॅफिक असेल तर?
1-1.5 तास.
1.5 तास जातो. काय वाटतं, ट्रॅफिकसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत वाहन चालक म्हणून?
केली पाहिजे आता काहीतरी सुविधा, आम्हालाही त्रास आहे, काय करणार.
ट्रॅफिक असते दररोज आणि बस पण मिळत.